जगातील पहिली नोट कोणत्या देशामध्ये बनली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे चीन. भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजस्थान. उंदीराचे मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे राजस्थान. कोणत्या समुद्रामध्ये एक पण मासा नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मृत समुद्र. जगातील सर्वात गरीब देश कोणता? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बुरुंडी. कोणत्या फळाची बी विंचूचे विष उतरू शकते? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पुदिना.